नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. दिवाळीच्या खास फराळासाठी आपण तयार करणार आहोत आज ते म्हणजे रव्याचे लाडू. बऱ्याचदा रव्याचे लाडू तयार करत असताना ते चिकट तयार होतात, पाहिजे तसे ते चांगले नरम असे तयार होत नाही. पाक व्यवस्थित असा कसा तयार करावा, त्यासाठी किती पाण्याचं प्रमाण असायला पाहिजे, या अनेक अशा बारीक सारीक गोष्टी तुम्हाला या रेसिपी व्हिडिओमधून मी सांगणार आहे. त्यामुळे अगदी नवशिके जरी असाल तरी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असे हे लाडू तुम्ही तयार कराल. आणि इथे आपण अर्धा किलो रवा वापरून हे एक किलो लाडू तयार करणार आहोत. वजनी प्रमाण या लाडूचं एक किलो तयार होणार आहे. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर हा रवा पाचशे ग्राम म्हणजेच अर्धा किलो आहे. तर इथे लाडू तयार करण्यासाठी केव्हाही झिरो नंबरचा म्हणजेच चिरोटी रवा वापरायचा. अगदी कुठल्याही किराणा दुकानामध्ये आरामात हा रवा मिळतो. तर हा रवा आपण वाटीने मोजून घेतलेला आहे. तर वाटीने मोजत असताना घरातील आपल्या नेहमीच्या वापरातील जी वाटी आहे त्या वाटीने हा रवा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. फक्त रवा मोजत असताना आपल्याला तो रवा चार वाट्या एवढा भरला पाहिजे. तर ही रोजच्या वापरातली माझी वाटी आहे. तर या वाटीने अर्धा किलो रवा हा चार वाट्या आरामात भरला जातो. मग तुम्ही कुठलीही वाटी घ्या, पण तो रवा मात्र चार वाट्या हा भरायला हवा. तर आता आपण याच वाटीने पुढचं देखील प्रमाण घेणार आहोत. म्हणजे अगदी नवशिकेही या वाटीने प्रमाण घेऊन पहिल्या प्रयत्नात परफेक्ट असे लाडू तयार करतील. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर आता आपण जो हा रवा मोजून घेतलेला आहे तो बाजूला ठेवणार आहोत. आणि इथे आपण साखर घेतलेली आहे. तर साखर बघा इथे आपण याच वाटीने मोजून घेतलेली आहे. तर इथे आपण साडेचारशे ग्राम एवढी ही साखर घेतलेली आहे. आणि वाटीने मोजायचं झालं तर या वाटीनेच आपण तीन वाट्या भरून ही साखर घेतलेली आहे. तर गोडाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, पण लाडू वळायचे म्हटले तर साखर आपल्याला कमी घेऊन चालत नाही. तर त्यासाठी इथे मी तर म्हणेन तुम्ही साखर तीन वाट्याच घ्या, फक्त यापेक्षा गोड जास्त जर खात नसाल तर घेऊ नका. तर आता या वाटीनेच मी साखर मोजून घेतलेली आहे. बघा परत एकदा तुम्हाला वाटी दाखवते. तर आता आपण साखर जी मोजून घेतलेली आहे ती साखरसुद्धा बाजूला ठेवणार आहोत. तर आता इथे आपण घेतलेलं तूप आहे ते सुद्धा बघूयात. तर इथे आपण तूप लाडूसाठी वितळून घेतलेलं आहे. केव्हाही लाडवासाठी तूप वापरत असताना ते आपल्याला वितळून घ्यायचं आहे. घट्ट तुपाचा आणि वितळलेल्या तुपाचा अंदाज हा वेगवेगळा असतो, म्हणजेच ते प्रमाण वेगवेगळं असतं. तर त्यासाठी इथे आपण ज्या वाटीने रवा साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने इथे आपण साजूक तूपसुद्धा मोजून घेतलेलं आहे.
तर हे साजूक तूप व आपण ज्या वाटीने मोजून घेतलेलं आहे तर त्या वाटीने बघा हे सव्वा वाटी एवढं आपण मोजलेलं आहे. तर यापेक्षा जास्त तूप आपल्याला वापरायचं नाही. तुपामुळे लाडू छान असे नरम राहतात आणि त्यांना तुपाचा छान सुवाससुद्धा येतो. तर इथे आता आपण हे मोजून घेतलेलं तूपसुद्धा बाजूला ठेवणार आहोत आणि लाडवासाठी लागणारं पुढचं साहित्यसुद्धा बघणार आहोत. तर इथे मी वेलची पूड आणि बेदाणे घेतलेले आहेत. तर वरून लावण्यासाठी आपण हे बेदाणे वापरणार आहोत आणि इथे एक चमचा आपण वेलची पूड घेतलेली आहे. तर आता आपण लाडू करायला सुरुवात करणार आहोत. तर लाडूसाठी सर्वात आधी आपल्याला जाड तळाचीच कढई वापरायची आहे. यामुळे लगेचच रवा खालून लालसर असा होत नाही. आता घेतलेल्या तुपामधलं इथे थोडं तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे, ते पुढे आपल्याला कुठे वापरायचं ते मी सांगणारच आहे. तर आता रवा छान कडकडीत तूप झाल्यानंतरच तुपामध्ये घालायचा. तर तूप जर गरम झालं नाही आणि आपण रवा टाकला तर लाडवांना लगेचच तुपाचा वास लागतो. तर त्यासाठी कडकडीत तूप झालं की नाही हे पाहण्यासाठी यामध्ये थोडा रवा टाकून बघायचा. रवा फुलून वर आला तरच यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. बघा रवा वर आलेला आहे. तर आता आपण यामध्ये घेतलेला रवा पूर्ण घालणार आहोत. तर रवा फुलल्यामुळे लाडूही छान हलके असे तयार होतात आणि रवाही छान फुलला जातो कडकडीत तुपामध्ये. तर इथे तुपामध्ये रवा घातल्यानंतर तो आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. आता हे खूप पेशन्सचं काम आहे, कारण यामध्ये सर्वात महत्त्वाची जी स्टेप आहे ती म्हणजे रवा भाजायची. कारण रवा थोडा जरी कच्चा राहिला तर रवा पाक शोषून घेणार नाही आणि लाडू व्यवस्थित असे वळले जाणार नाहीत, ते आकार घेणार नाहीत गोल. तर त्यासाठी आपल्याला सर्वात आधी रवा खूप छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे रवा भाजत असताना बघा पूर्ण रव्याचा हा जो रंग आहे तो मी कुठेही बदलू दिलेला नाही. गॅसची स्पीड एकदम कमी केलेली आहे आणि कमी स्पीडवर हा चाळीस मिनिटे मी रवा भाजून घेतलेला आहे. जरा कुठेही गॅसची स्पीड आपल्याला वाढवायची नाही. आता बघा हा रवा भाजत असताना मला चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. हा रवा आपल्याला याच कढईमध्ये ठेवायचा नाही, कारण कढई गरम असल्यामुळे रवा आणखीनही भाजला जाईल आणि त्याचा रंग हा बदलला जाईल. त्यासाठी तो रवा मी एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर एका ताटामध्ये हा रवा मी काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये आता आपण पाक तयार करायला घेणार आहोत. बघा इथे कुठेही रवा हलकासाही लालसर झालेला नाही, कारण रवा व्यवस्थित असा भाजला तो छान त्याचा रंग त्याला असला म्हणजे लाडूही छान पांढरे शुभ्र असे तयार होतात, अजिबातही ते लालसर लाडू असे दिसत नाहीत.
तर त्यासाठी गॅसची स्पीड कुठेही वाढवू नका. तर आता आपण पाक तयार घे करायला घेणार आहोत. आता ही सुद्धा दुसरी एक महत्त्वाची स्टेप आहे बरं का, कारण पाक थोडा जरी तुमचा कच्चा राहिला तरीही लाडू जास्त दिवस टिकले जात नाहीत. आता त्याच कढईमध्ये आपण साखर घेतलेली आहे. आता ती साखर पूर्ण आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने रवा साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि सोपी पद्धत सांगते एक दुसरी, ती म्हणजे साखर बुडेल इतपत पाणी आणि साखरच्या वर अर्धा इंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. ही देखील एक सोपी पद्धत आहे. पाणी यापेक्षा जास्त वापरू नका, कारण जास्त पाणी जर वापरलं तर वेळही भरपूर असा लागतो पाक तयार होण्याला आणि ती साखर जी आहे ती हलकीशी मग लालसर रंग घेते, तर त्यामुळे पाकाचाही हलकासा रंग हा बदलतो. तर इथे बघा आता ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे. आता पूर्ण साखर विरघळलेली आहे आणि इथे जो साखरेचा पाक आहे त्याला बघा हलकासा मळकट असा रंग आहे. तर हा रंग पूर्ण घालवण्यासाठी यामध्ये आपण चमचाभर दूध घालणार आहोत. तर इथे कच्चं दूध मी वापरलेलं आहे. आता दूध घातल्यानंतर मिनिटभरासाठी थांबायचं आणि पाकाला छान उकळी आल्यानंतर बघा ही पूर्ण मळी वर आलेली आहे. तर ही पूर्ण मळी आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण पाक जितका स्वच्छ असेल तितके लाडू देखील छान पांढरे शुभ्र असे तयार होतात. तर बघा ही मळी पूर्ण चमच्याने मी अशी काढून घेते. एखादी छोटी चाळणी असेल तर तिने देखील तुम्ही असा पूर्ण ही मळी यावरची काढून घेऊ शकता. तर बघा आपल्याला पाक आधी हलकासा असा मळकट वाटत होता, पण पूर्ण मळी काढून घेतल्यानंतर देखील तुम्हाला मी दाखवते कसा आपला जो पाक आहे तो तयार झाला. तर बघा इथे पाक किती आपला स्वच्छ नितळ असा तयार झालेला आहे आणि ही मळी दाखवते तुम्हाला. बघा एवढी पूर्ण ही निघालेली आहे. आता पाक तयार झालेला आहे की नाही कसं ओळखायचं, कारण आता जेव्हा पाक असा व्हायला सुरुवात झाली तेव्हा कुठेही पाक सोडून जायचं नाही, कारण पाक थोडा जरी पुढे गेला तर लाडू कडक तयार होतात आणि नंतर ते लाडू मग व्यवस्थित असे तयार होत नाहीत. तर इथे उलटण्याने सुद्धा तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर इथे बघा असं बोटानेही आपण चेक करून बघायचं, पण इथे अजून यामध्ये तार हलकीशी दिसायला सुरुवात झालेली नाही, म्हणजे पाक अजून आपला व्हायचा राहिलेला आहे. जास्त जर पाक झाला तर त्यातील जी साखर आहे ती हलकीशी बघा अशी तिचे क्रिस्टल बनायला सुरुवात होतात आणि त्यामुळे सुद्धा ती कचवट अशी लाडूमध्ये लागायला लागते. तर बघा आता परत एकदा मी चेक करते. तर इथे बघा जो शेवटचा थेंब आहे तो पडत असताना त्यामध्ये एक हलकीशी तार दिसत आहे आणि परत एकदा चेक करूया. तर इथे बघा एक तार यायला सुरुवात झालेली आहे. यापेक्षा पुढे पाक आपल्याला न्यायचा नाही. आता गॅस लगेचच बंद करायची आहे आणि आपल्याला यामध्ये भाजलेला रवा घालायचा आहे. तर आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो इथेच आपण घालणार आहोत. गॅस पूर्ण आपल्याला बंद करायची आहे.
आणि नंतरच रवा घालायचा आहे. आता कुठेही आपल्याला गॅस लावायची नाही. आता पूर्ण रवा घालून झाल्यानंतर बघा आपण तूप शिल्लक ठेवलेलं होतं, तर ते तूप आपल्याला आता या स्टेजला इथे वापरायचं आहे. तर त्याआधी बघा मी इथे वेलची पूड यामध्ये घालून घेणार आहे आणि आपण हे तूप देखील इथेच घालणार आहोत. तर ते असं का, कारण आता आपण तूप घातलेलं आहे त्यामुळे लाडवांनाही तुपाचा असा सुगंध येईल, कारण पाक गरमच आहे त्यामुळे तूप देखील गरम होतं आणि लाडवावर एक हलकीशी चमक देखील येते, त्यामुळे ते तूप आपल्याला इथे वापरायचं आहे. तर आता इथे पाकामध्ये रवा, वेलची पूड आणि तूप घातलेलं आहे. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आणि रव्याच्या हलक्याशाही गुठळ्या आपल्याला पाकामध्ये होऊ द्यायच्या नाहीत, म्हणजे ते लाडू वळायला अगदी सोपे जातात. तर बघा इथे तुम्हाला सुरुवातीला आता खूप पातळ हे मिश्रण वाटत असेल, तर आता रवा पाकामध्येही छान असा पूर्ण मुरल्या जातो. तर इथे आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि आता सर्व मिश्रण गरम आहे, तर झाकण ठेवल्यानंतर ते एकदा काढून बघायचं आणि त्याला थोडा ओलावा असेल तर तो पुसून काढायचा, म्हणजे ते पाणी पाकामध्ये पडायला नको. आता पाच मिनिटांनी परत एकदा आपण असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे जवळपास सात ते आठ मिनिटं झाली होती. आता एकदा मी तुम्हाला दाखवते आता. तर हे पहिल्यापेक्षा घट्टसर असं झालेलं आहे. आता एकदा आपल्याला छान हे एकत्र करून घ्यायचं आहे. असं आपल्याला दोन ते तीन वेळा करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं मिश्रण तयार होतं आणि गुठळ्या तयार होत नाहीत. तर आता तुम्हाला छान मिश्रण हे तयार झाल्यानंतर मी दाखवते. तर आता यावर परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि नंतर जेव्हा मिश्रण तयार होईल तेव्हा आपण भेटूयात. तर आता परत एकदा झाकून ठेवते मी. तर आता बघा यावरचं आपण झाकण काढून बघणार आहोत. तर मी दोन ते तीन वेळा हे छान एकत्र करून घेतलेलं होतं आणि हे मिश्रण जे आहे पूर्ण तयार व्हायला आणि रवा पाकामध्ये मुरायला मला जवळपास इथे एक तास लागलेला आहे. एका तासामध्ये हे छान मिश्रण तयार झालेलं आहे. अजूनही हे हलकंसं गरम आहे, पण आता छान बघा सुटसुटीत असा रवा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता मिश्रण आपल्याला जास्त गार होऊ द्यायचं नाही. आता आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर इथे आपण जे बेदाणे घेतलेले होते लाडवांना लावण्यासाठी ते सुद्धा याला आपण लावून घेणार आहोत. मिश्रण जास्त असं कोरडं झालं तर लाडू आपल्याला वळता येत नाहीत आणि ते असे कोरडे तयार होतात. तर त्यासाठी हलकंसं आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचे आहेत. आता लाडू वळत असताना सुद्धा एक महत्त्वाची स्टेप सांगते तुम्हाला. असं हे पूर्ण तयार झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि हलकंसं चोळून घ्यायचं आहे असं, म्हणजे एकसारखं तयार होतं. गुठळ्या ज्या असतील त्या पूर्ण मोडल्या जातात आणि एक संद असा हा लाडू तयार होतो. तर बघा आता हातावर घेऊन मी हा लाडू वळून घेते. आता वरून लावायसाठी जो बेदाणे आपण घेतले होते ते आपल्याला लावायचे आहेत.
आणि नंतर परत लाडू वळून घ्यायचा आहे. तर छान गोल गरगरीत असा आपला हा लाडू तयार होतो. तर बघा, लाडू वळून घेतल्यानंतर दाखवते तुम्हाला मी. तर बघा, आपण जे तूप वापरलेलं होतं नंतर, त्यामुळे लाडवावर किती छान अशी चकाकी आलेली आहे. तर इथे अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरा देखील लाडू मी तयार करून दाखवते. परत आपल्याला ती स्टेप वापरायची आहे. एकदा पूर्ण जे मिश्रण आहे ते हातावर असं चोळून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे आणि नंतर लाडू बांधायला घ्यायचा आहे. तर असं केल्यामुळे लाडू अगदी भराभर असे वळले जातात. आता याला देखील आपल्याला बेदाणा लावून घ्यायचा आहे आणि असेच सर्व लाडू आता मी तयार करून घेते आणि पूर्ण लाडू तयार करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर इथे बघा, आपले जे लाडू आहेत आता ते पूर्ण तयार करून घेऊ आपण. तर इथे सर्व लाडू माझे तयार करून आता झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, एकसारखे असे हे लाडू आपण तयार करून घेतलेले आहेत आणि जरा कुठेही लाडू कोरडे वाटत नाहीत. तर त्यासाठी मी सांगितलेल्या ह्या पूर्ण टिप्स तुम्ही नक्की वापरून बघा आणि हे लाडू तयार करून बघा. तर लाडू इथे तुम्हाला तोडूनसुद्धा मी दाखवते. तर हे लाडू आता आपण अर्धा किलो रवा वापरलेला आहे, पण पूर्ण लाडू तयार झाल्यानंतर मी याचं वजन केलं तर पूर्ण हे एक किलो पन्नास ग्रॅम एवढे लाडू तयार झालेले आहेत. तर आता तुम्हाला लाडू तोडूनसुद्धा मी दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर इथे लाडू तोडत असताना बघा, तो कुठेही जराही कोरडा झालेला नाही किंवा चिकट झालेला नाही, म्हणजेच लाडू अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तर आता लाडू हातावर सुद्धा तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे हा लाडू किती छान असा तयार झालेला आहे. तर मंडळी, तुम्ही सुद्धा या दिवाळीला नक्की फराळामध्ये हे रव्याचे लाडू करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला मी अचूक प्रमाणासहित ही रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा छानशा नवीन रेसिपीसोबत आपण नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.